नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे सोमवार आणि आज आम्ही आलेलो आहोत पुण्याहून पंढरपूरमध्ये. आणि आल्यानंतर घरी आल्यानंतर घरचं चित्र नेहमीपेक्षा काहीतरी वेगळंच होतं, जे की मला बिलकुल अपेक्षित नव्हतं. ते म्हणजे असं की मिस्टरांनी ना घर सर्व स्वच्छ आवरून वगैरे ठेवलेलं होतं, पुसून वगैरे घेतलं होतं, झाडून पुसून वगैरे, आणि छान अशी देवपूजा वगैरे केलेली होती. तर यावेळेस ना अनपेक्षित असं घरी काहीतरी आल्यानंतर चित्र होतं, तर ते भाग बघून ना छान असं वाटलं, म्हणजे की छान करून ठेवलं, आवरून ठेवलं वगैरे, नाही तर आपल्याला आल्या आल्या पहिलं टेन्शन असतं.
आणि परीची फ्रेंड आली, परी आल्या आल्या परीसोबत खेळायला वाटच बघत होती परीची, है ना छोटू? तू परीची वाट बघत होती ना?
हो.
कशी?
असे परीच्या पप्पाला रोज विचारते.
काय विचारते?
परी कधी येणार, परी कधी येणार, परी कधी येणार.
होय, उड्या मारू नका, शांत बसा. मग काय म्हणले परीचे पप्पा?
परीचे पप्पा
हं?
परवा येते परी.
असं म्हणले.
आणि अशा पद्धतीने बघा या दोन मैत्रिणींचं प्रेम अगदी असं ओसंडून वाहत आहे.
मग आता खुश का आता परी आली तर?
म्हणजे दोघींना सेम वयाच्या असल्यामुळे ना दोघी दोघींचं छान असं जमतं, थोडंफार भांडतात पण खेळतात जास्त छान अशा दोघीजणी.
खुश का तू परी आली तर?
आणि एकमेकी दोघी गावाला गेल्या की एकमेकींची आठवणसुद्धा येते, मग फोन वगैरे करत असतात, कधी येणार काय हे ते.
हॅप्पी हॅप्पी.
तर आल्यानंतर त्यांचं हेच चालू होतं की कधी आली, किती दिवस लावले, मला तुझी आठवण येत होती, असं तसं चालू होतं यांचं अगदी मोठ्यांसारखं. आणि मग ते सर्व झाल्यानंतर मग मी दूध वगैरे हे गरम केलं आणि यांच्यासाठी ना नाश्ता वगैरे बनवला, पोहे बनवले. आणि मग त्याच्यानंतर आमची आवराआवरी वगैरे चालू होती माझी, म्हणजे झाडून पुसून, म्हणजे घर तर ह्यांनी आवरलेलंच होतं, पण आम्ही रात्री निघालो होतो प्रवास करण्यासाठी आणि सकाळी सकाळी पोचलो होतो, तर त्याच्यामुळे आंघोळ हे ते तर आमचं चालू होतं, आंघोळी वगैरे, मग कपडे आणि थोडेफार भांडे पडलेले होते ते घासले आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला. तर अशा पद्धतीचं हे रुटीन होतं आलं त्या दिवशीचं. आणि हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं हा जो हे जे रेसिपी मी दाखवत आहे बटर चिकनची, तर तो मंगळवार मंगळवारचा दिवस आहे हा, आणि म्हणजे दुसऱ्या दिवशीचा. आणि दुसऱ्या दिवशी ना नॉ चिकन चिकनचा बेत होता, म्हणजे मुलगा आल्यामुळे ना थोडंसं नॉनव्हेजच्या रेसिपी तुम्हाला जास्त पाहायला मिळतील. असं एरवी इतकं नसतं आमचं, पण तो आहे आणि त्याला तिकडे खायला भेटत नाही म्हणूनसाठी तर थोडं म्हणजे जेव्हा आपण खाण्याचा दिवस असतो तर तेव्हा त्याच्यासाठी आम्ही आणतो तो. मग ते गेल्यानंतर मग खूप दिवस आम्ही आणत पण नाही जास्त जास्त.
तर आज बटर चिकनची अशी स्पेशल रेसिपी आहे. तर बटर चिकन बनवण्यासाठी ना इथे मी पहिल्यांदा जे चिकन आहे ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलं होतं आणि त्याला लसूण अद्रकची पेस्ट लावून पंधरा वीस मिनटं ठेवलेलं होतं. आणि ते ठेवल्यानंतर नंतर मग तुम्ही पाहिलंच कढईमध्ये थोडंसं बटर टाकायचं आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला हे चिकन जे आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. चांगलं पंधरा वीस मिनटं परतवून घ्यायचं, म्हणजे आपलं चिकन जवळपास त्याच्यामध्ये शिजत आलं पाहिजे. तर अशा पद्धतीचं परतवून घ्यायचं आहे. तर बटर चिकन बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. तर त्याच्यातल्या ना मी आज हे सोप्या पद्धतीने बनवून तुम्हाला दाखवत आहे झटपट असं. तर दुसरी पद्धत जी आहे ती थोडीशी लाँग प्रोसेस आहे त्याची. मसाला वगैरे सगळा आपण स्वतःहून बनवायचा म्हणलं तर रेसिपीला थोडा जास्त वेळ लागतो आणि हे अगोदरची प्रोसेस आहे तर तीसुद्धा थोडीशी वेगळी आहे. तर आज सिंपल पद्धतीने मी दाखवलेलं आहे. तर मी ते दहा पंधरा मिनटं छान असं फ्राय करून घेतलेलं आहे, काहीच टाकलेलं नाही आहे त्याच्यात, फक्त बटर टाकून मिक्स करून झाकून ठेवलं होतं. आणि चांगलं आपल्याला त्याच्यातलं सुटलेलं पाणी पूर्णपणे आटूपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आणि थोडंसं असं क्रिस्पी असं म्हणजे आपण जे तंदुरी चिकन बनवतो तर त्या पद्धतीने आपल्याला ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं कढईमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याला बटर चिकन बनवण्यासाठी ना इथं मी तीन ते चार टोमॅटो घेतले होते, तर त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आणि ती प्युरी आपल्याला थोडंसं बटर टाकून, बटरचा वापर आपल्याला ह्या भाजीमध्ये जास्त करायचं कारण बटर चिकन बनवतोय आपण म्हणूनसाठी. तर बटर टाकून प्युरी जी टाकून ती छान अशी परतून घ्यायची आहे. पूर्णपणे त्याच्यातलं पाणी आटलं पाहिजे आणि त्याला असं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. आणि परतवल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडे थोडेफार वरतून मिक्स मसाले टाकणार आहे. ते टाकण्याची खरं तर गरज नाही ज्या पद्धतीने मी ही भाजी बनवते, पण मला थोडीशी जास्त एक्स्ट्राची भाजी बनवायची म्हणजे जो काही मसाल्याचं प्रमाण आहे त्याच्यापेक्षा जास्त बनवायची म्हणून मी थोडंसं वरतून एक्स्ट्रा मसाले टाकले. तर काहीच नाही, थोडासा गरम मसाला, धना पावडर आणि हळद टाकली थोडीशी एक्स्ट्रा, अशी थोडी चांगली टेस्ट यावी यासाठी, आणि मी भाजीची क्वांटिटी वाढवली त्यासाठी म्हणून पण. आणि ते टाकल्यानंतर मग हा रेडीमेडचा जो बटर चिकन मसाला असतो तर तो आणलेला होता, तर तो ना दुधामध्ये त्याची अशी पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घेतली. तर ती पेस्ट टाकल्यानंतर पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान असं हलवून परतवून घ्यायचं आहे चांगलं दोन तीन मिनटं थोडंसं पाणी टाकून वगैरे. आणि थोडंसं म्हणजे थोडी क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगले दोन तीन मिनटं आपल्याला ही पेस्ट टाकून वगैरे सगळं परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवल्यानंतर इथे ना मी मला क्वांटिटी वाढवायची होती म्हणूनसाठी मी याच्यामध्ये काजूची पेस्ट करून ती टाकलेली आहे. जर का तुम्ही हे रेडीमेड मसाला वापरून जर का भाजी बनवत असाल तर आणि दोन तीन माणसासाठी बनवत असाल तर जास्त हे काजू पेस्ट वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही आहे, पण मला वाढवायची होती म्हणून मी थोडीशी वरतून टाकलेली आहे. आणि ती टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं हे परतवून घ्यायचं आहे. आणि परतवून घेतल्यानंतर मग जे हे अगोदर फ्राय करून घेतलेलं होतं चिकन, तर ते चांगलं शिजलेलं वगैरे आहे. तर ते आता ह्याच्यामध्ये ना मिक्स म्हणजे मिक्स केलं आहे मी ते सगळं पूर्ण असं. तर ह्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नव्हतं, फक्त लसूण अद्रकची पेस्ट टाकून मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर बटर टाकून त्याच्यामध्ये एक दहा बारा मिनटं झाकून शिजवलं होतं. आणि चांगलं पाणी आटोपर्यंत, पाणी आटल्यानंतरसुद्धा थोडंसं असं त्याला तंदुरीचा जो लुक असतो तो येण्यासाठी थोडंसं जास्त असं परतवलं होतं. आणि ते आता चिकन ह्याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेतले. आणि ते मिक्स करून घेतल्यानंतर चांगलं त्याच्यामध्ये मग आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही बनवायची आहे तर त्यानुसार आपल्याला पाणी जे आहे ते गरम करून टाकायचं आहे. तर बटर चिकन जे असतं तर ते जास्त पातळ बिलकुल नसतं, एकदम अशी त्याची घट्ट अशी ग्रेव्ही असते. तर आपल्याला काही जास्त म्हणजे आम्हाला तरी जास्त अशी घट्ट ग्रेव्ही खाण्याची सवय नाही आहे आणि ती आवडत नाही एकदम जास्त, म्हणून मी थोडीशी पातळच ग्रेव्ही केली होती, म्हणजे जास्त पण नाही पण थोडीशी केली होती. तर तुम्ही बघू शकता मी छान असं हे हलवून घेतलेलं आहे. आणि हे हलवून घेतल्यानंतर मग जे अगोदरच्या कढईमध्ये जे मी बटर फ्राय करून ठेवलेलं होतं, चिकन फ्राय केलं होतं, तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी साईडला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता तेच गरम झालेलं पाणी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मग ते पाणी वगैरे टाकल्यानंतर आपल्याला फक्त थोडंसं असं घट्ट होईपर्यंत ना ते हे करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे एक पाच मिनटं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे अजून वरतूनसुद्धा. आणि थोडंसं मी एक्स्ट्रा एक्स्ट्रा भाजी बनवली होती. तसं तर त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं चवीप्रमाणे, जर का आपण मोजक्या त्या ज्या पॅकेटवर दिलेल्या प्रमाणाप्रमाणे बनवलं तर आपल्याला वरतून मीठ वगैरे टाकण्याची गरज नाही. पण मी एक्स्ट्रा बनवलं होतं, म्हणजे एक्स्ट्रा ग्रेव्ही केली होती, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं नंतर वरतून मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडीशी क्रीम टाकायची आहे. आता क्रीम ही काही कंपल्सरी नाही आहे, ऑप्शनल आहे. आपल्याला टाकायची असेल तर टाकू शकता आणि नसेल टाकायची तर नाही नाही टाकले तरी चालेल. तर क्रीम म्हणजे आपण तुम्ही फ्रेश क्रीम मिळते जी रेडीमेड बाहेर, ती पण टाकू शकता, किंवा मग ती जर नसेल अवेलेबल तर आपली जी घरातली दुधावरची साय आहे तर तीच थोडी मिक्सरला फिरवून ती पण टाकू शकता, आणि नाही टाकली तरी पण चालू शकतं. इतका काही चवीमध्ये फरक असा काही पडत नाही. तर अशा पद्धतीनं मग वरतून मी थोडंसं बटर वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि आपली आता ही भाजी थोडंसं उकळली की तयार आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे. तर अशा पद्धतीचा हे बटर चिकनची रेसिपी होती. तर अशा पद्धतीनं एकदा बटर चिकनची रेसिपी करून बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मंगळवार मंगळवारचा आहे रेसिपी, म्हणजे मी आज चार चार जूनचा ला बनवलेली ही रेसिपी आहे आणि अर्धा व्हिडिओ जो होता तो तीन जूनचा होता, म्हणजे सोमवारचा होता. तर तुम्हाला गैरसमज होऊ शकतो की सोमवार सोमवार होता आणि काल एकादशीसुद्धा होती, तर आम्ही असं चुकून पण खाणार नाही, सोमवारी पण खात नाही आणि एकादशीला तर नाहीच नाही.
डिझाईन तयार होईनाच की आम्हाला.
तर हा मंगळवारचा आहे. तर व्हिडिओ खूप छोटा होता सोमवारचा, म्हणून त्याच्यामध्ये मी हा आजची ही रेसिपी जी आहे ती ॲड केलेली आहे. आणि